तर तुमचा परिचय द्या आणि
नमस्कार, मी दिलीप हरिभाऊ टोपे, लाड समाजातून ओबीसी प्रवर्गातला अंतरवाली सराटीचा मूळ रहिवासी आहे.
बर, काय सांगाल आता जो निर्णय झालेला आहे आणि गेली इतके वर्ष तुमच्या अंतरवाली सराटी तुम्ही मूळ रहिवासी आहात म्हणून हा पहिला प्रश्न मला तुमचा आहे. मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाबद्दल काय सांगाल?
मराठा आंदोलन, मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे, त्यांची मागणी आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी आमचा पूर्ण गाव त्यांच्या पाठीमागं उभा होता.
हं.
त्यावेळेस त्यांनी सगळं सांगितलं होतं की आम्हाला उपोषण पाहिजे, हे पाहिजे, आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
आणि सगळ्याच लोकांचा सुरुवातीला असा समज होता की ते सरकारकडं स्वतंत्र आरक्षण मागतायत.
हं, हं.
तर आमच्या अखिल लाड समाजाने, अखिल भारतीय लाड समाजाने, आमच्या पूर्ण समाजाने त्यांना पाठिंबासुद्धा दिला होता, त्यांच्या संग आम्ही उभे होतो.
हं.
परंतु नंतर ते ओबीसीमधूनच पाहिजे असं हट्ट करू लागले. तर आता मुख्य प्रश्न असा आहे, ओबीसीमध्ये अगोदरच चारशेच्या जवळपास जाती आहेत आणि एवढा मोठा मराठा जनसमुदाय जर त्याच्यात आला तर त्या आरक्षणाचे ओबीसी कॅटेगरीचे बारा वाजल्यासारखेच आहे ना.
हं. बरोबर. हं. म्हणजे आरक्षणच संपुष्टात येत आहे.
आरक्षण संपुष्टात येतं म्हणजे त्याला काही तथ्य राहत नाही.
बर, आता अगदी त्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण.
लोकसंख्येचा जर विचार केला सगळ्यात सरकारने ह्या गोष्टीचा नक्की. हां
आंतरवालीमध्ये जे उपोषण किंवा आंदोलन गेली दोन तीन वर्ष मराठा समाजाचं सुरू होतं, त्या आंदोलनाच्या क्रिया प्रतिक्रिया ह्या खूप वेगवेगळ्या उमटल्या.
हां बरोबर,
काही ठिकाणी ओबीसीकडनं तिथेही हे आंदोलन आता गावात नको वगैरे अशा देखील घटना मध्यंतरी घडल्या.
नक्की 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 नक्की
त्याबद्दल काय सांगाल? त्या आंदोलनाचा काही तुम्हाला त्रास होता का?
आंदोलनाचा नक्कीच त्रास होता, कारण हे आंदोलन दीर्घकालीन चाललंय.
हम्म.
उपोषणचे टप्पे तरी किती का असावेत, समजा टप्प्यावर टप्पे चालू आहेत, त्याचा सातत्याने गावकऱ्यांना त्याचा त्रास झालेला आहे.
हम्म, हम्म.
ट्रॅफिक जाम होणं, कोणाला काही आजारी पडलं तर त्याला दवाखान्यात सुद्धा ह्या हा एक तर दुहेरी मार्ग नाही, एकेरी मार्ग असल्यामुळं लोकांनी खूप त्रास सहन केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि वर्दळीचा तर इतका शेतकऱ्यांना तर दररोजच त्रास होतोय, कारण तिथून मेन रस्ता तिथं जवळजवळ साठ टक्के सत्तर टक्के लोकांचा रस्ता तिथून जिथं त्यांचं उपोषण चालू त्याच्या जवळ, आणि ते सदाही पॅक राहायचा.
सगळ्यात
त्यावेळेस खूप हाल झाले समाजाचे, बाकीचे अन्य लोकांचे.
पण त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला सगळ्यांचाच पाठिंबा आहे.
नाही नाही सगळ्यांचा पाठिंबा सुरुवातीला होता. ज्यावेळेस त्यांनी त्यांचा पॉईंट बदलला, मागणी बदलली, मग लोकांचा लोकांचाही विचार बदलला ना.
अच्छा, मागणी बदलली
मग त्यांना वाट आणि ते दीर्घकालीन असल्यामुळं लोकांना वाटायचं आता हे उपोषण तरी किती दिवस चालणार आहे आपल्या गावात, आहे की नाही.
आणि दीर्घकालीन चाललं. तुम्ही जसं
लोकंसुद्धा परेशान झाले. नंतर त्यांच्यातले त्यांचेच काही खंदे समर्थकसुद्धा कंटाळले होते, त्यांनीसुद्धा मध्यंतरी त्या विरोध पवित्रा घेतला होता की हे उपोषण आता दुसऱ्या गावाला हलवायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु तशाच गोष्टी झाल्या होत्या आणि त्यांच्यातल्याच एका खांद्या समर्थकाला तोंडाला काळं सुद्धा फासलं त्यांनी किंवा तू इतके दिवस सोबत होता आमच्या, नंतर तू का असा करू लागला.
मध्यंतरी तशा गोष्टी झाल्या होत्या असं. हम्म. हां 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 ते डॉक्टर कुठले तरी होते असं मला.
हां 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 आणि त्या ते एक सहृदय व्यक्ती होता की त्याला ही जाणीव झाली होती आणि कोणालाही ते सहज म्हणजे लक्षात येण्याजोगी गोष्ट होती की दीर्घकालीन एका दिवसाला की एका गावाला बाकीच्या लोकांना किती त्रास द्यायचा, ते त्या मताचे होते म्हणून त्यांनी सुद्धा तसा विचार केला होता.
हम्म. अच्छा. बर, आता जी पहिली त्यांची सभा पार पडली त्या सभेला सगळ्याच समाजाने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्यानंतर मागण्या बदलल्या, त्यानंतर आंदोलनाची दिशा बदलली, मराठवाड्यापुरती मागणी होती, नंतर ती महाराष्ट्राची झाली.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी घडामोडी घडत असताना ॲज अ ओबीसी म्हणून तुमचा काय दृष्टिकोन होता हे सगळं बघत असताना?
नाही नाही त्यांची मागणी होती, पण माझा दृष्टिकोन असा की सरकारने द्यायचं असेल तर त्यांना स्वतंत्र द्यावं, ह्याच्यात अजिबात खुपसू नाही.
अच्छा.
कारण त्याचा सगळ्यात मोठं दखल घेण्याचा मुद्दा असा आहे की त्यांचं जन जनसंख्या मोब खूप मोठा आहे, मग ती किती वाटेकरी होतील, बाकीचे तर टर्पल वाजून जाईल.
हम्म, हम्म. हम्म.
मग त्याचं बाकीचे ज्या अगोदरच्या जाती आहेत त्यांचा त्यांचा वाटाच येणार नाही ना, कारण बाकीच्या सगळ्या जाती मिळून लोकसंख्या आणि त्यांची एकाची लोकसंख्या तर फार मोठा वाटा आहे त्यांचा त्याच्यात.
हम्म. आताच बटोळे यांच्याकडनं आपण ऐकलंय की यांना राजकारणासाठी आरक्षणाची गरज वाटते, तुम्ही सहमत आहात का यावर?
बरोबर आहे, बरोबर. त्यांना म्हणजे म्हणजे त्यांना नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, राजकारणामध्ये सगळीच पोळी भाजून घ्यायची. बाकीच्या अठरा पगड जातीतल्या काही बऱ्याच काही जाती ह्याच्यातल्या त्यांच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांना त्यांचे दुहेरी हेतू साध्य करायचे, शिक्षण, नोकरी आणि राजकारण. आता ऑलरेडी त्यांच्याकडे गडगंज श्रीमंत लोक आहेत सर, मी म्हणत नाही त्यांच्यात सगळेच म्हणजे गरीब, गरजवंताला द्यायला ठीक आहे, ज्याच्या नोंदी त्यांना दिलेलंच आहे ना सरकारने, किंवा सरकारला द्यायचं असेल तर त्यांना सरसकट देऊ नये, सगळ्या सोयऱ्याला सोयऱ्याला तर देऊच नाही.
अच्छा. हम्म. गरीब नाही आहेत म्हणून. हम्म. बरोबर आहे. आता या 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 जी आरमुळे सरसगट सगळेजण ओबीसी मध्ये येतात असं वाटतं का तुम्हाला? आता जो जी आर निघालाय त्या त्या जी आर नुसार काय मत आहे तुमचं?
नाही, त्या त्याने ते एवढं अजून स्पष्ट होणार नाही, पण त्याच्यात जे धो धोका आहे आता की स्थानिक पातळीवरच्या लोकांच्या त्यांच्या अफिडेविटवर किंवा त्यांच्या साक्षीवर त्यांना हे देणं, हा सगळ्यात मोठा धोका आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे स्थानिक पातळीवरती जर का एखादं प्रमाणपत्र किंवा शपथपत्र दिलं तरी.
हां, तो सगळ्यात मोठा धोका आहे.
अच्छा, या जी आर मधला सगळ्यात मोठा धोका तुम्हाला जाणवतो ते
मग आता ह्या तहसीलदारासारख्या म्हणजे संविधानिक पदाच्या हाताने पडताळणी होऊन देणं ते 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 योग्य आहे, ते घटनात्मक बाब ही ती, पण हे काय घटनात्मक बाब होऊ शकत नाही ना.
ते योग्य आहे. हम्म. म्हणजे कृषी अधिकारी देखील याला आता हे देऊ शकतो, हे हे योग्य वाटत नाही तुम्हाला?
हां, मग तो त्याची त्याची पा त्याची पात्रता, शैक्षणिक पात्रता, बौद्धिक पात्रता, प्रशासकीय पात्रता खूप मोठी नसते ना.
हम्म.
ही एम पी एस सीद्वारे हे मोठमोठे अधिकारी जे निवडून येतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव असते.
हम्म. बरोबर.
प्रादेशिक अभ्यास, प्रशासकीय अभ्यास, राजकीय अभ्यास, हे उच्च प्र प्रकारचं शिक्षण घेऊन ते परीक्षा देऊन सगळे ह्याच्यातून पुढं होऊन आलेले असतात. ग्रामसेवक वगैरे ह्यांना काय, हे हे सहज आपले प्रमाणपत्र देऊ शकतात. हा मोठा धोका आहे सगळ्या.
अच्छा, बरं, हा धोका तर आहेच आहे आणि शिवाय याला लागून आणखी एक धोका असा देखील समजला जाऊ शकतो की चिरीमिरी देऊन सुद्धा सया वगैरे, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
अगदी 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 नक्की होणार हे, हे नक्की होणार, हे तर नक्कीच होणार.
म्हणजे जे बसत नाही असे देखील थोडीफार टेबला खालून चिरीमिरी दिली तरी काम होऊन जाणार.
हां हां तुम्हाला काय करायचं साहेब, आम्ही आहे ना, असं म्हणलं की ते साहेबाला वाटतं यार आपली बदली होणार आहे, आपलं देऊन मोकळे जायचं.
हम्म.
आपण बारा गावची मुंजी असल्यामुळे त्यांच्या मागं कोण कोण जाणार, प्रत्येक गावी जाऊन ते हेच करणार आणि सगळे हेच करणार,
अशामुळे सगळा ओबीसीच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ.
बट्ट्याबोळ होणार आहे. हा, हो, हो. अगोदरच्या जेवढ्या जाती ते सगळ्यांचा ना नाशच होणार आहे.
आगामी काळात हे आंदोलन मुंबईपर्यंत देखील जाईल किंवा आम्ही तशी गरज पडली तर जाऊ देखील, असं इथल्या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल तुमचं मत काय?
हे बघा आता हे ओबीसीतले ज्या जा- जाती आहेत ह्या ह्या म्हणजे फार म्हणजे कष्टकऱ्यातून ह्याच्यातून ह्यांचं एकजूट होणं फार म्हणजे अवघड आहे सर तसं पाहिलं तर, कारण त्यांचा एकच धागा आहे, एक जाती एक धागा.
अच्छा. हम्म.
तसं हे तसं नाही ना, हे सगळे पोटा पाण्यामागची माणसं आहेत, ह्यांचा बारा यांचे बाराच वाजले समजून घ्यायचे, ह्यांचं कधी एकोपा होणार सर?
म्हणजे शक्यतो दिवसभराचं जर का त्यांनी काम केलं तर संध्याकाळी त्यांच्या घरात शिस्त, अशी परिस्थिती बऱ्याचशा कुटुंबांची आहे.
हां बरोबर बरोबर आहे बरोबर आहे. मग तसंच आहे सर. आणि ते कामधंदे सोडून, लेकरं बाळ सोडून, रोजचा उद्योग सोडून एकवटणं फा म्हणजे जसं शेतकऱ्याला अनेक संकटं असतात, ते एक होऊ शकत नाही, त्याच्यामागं ढोरं जनावरं, तसं यांच्या मागे शेती, छोटे उद्योग, लेकरं बाळं हे सगळं सांभाळून त्यांना एकत्र होऊन अनेक दिवस लढा देणं शक्य नाही ना सर.
बरोबर. म्हणजे
त्याच्यामुळं बट्ट्याबोळ झाला म्हणून समजून घ्यायचा
शासनाने यावरती काय केलं पाहिजे? शासन तर म्हणतं आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्काच लावलेला नाही.
नाही. काय हे हे मूर्ख आम्हाला मूर्खात काढण्यासारखं आहे ओबीसीवाल्यांना, शंभर टक्के मूर्खात काढण्यासारखं आहे. धक्का कसा नाही लागणार? आता कुणबी म्हणजे की ओबीसीत झाला, मराठा कुणबी म्हणलं की ओबीसीत झाला, मग ओबीसीच्या बाहेर कुठं चालली ती?
यामध्ये आता काही जसं बटवे काका सांगतात की मुस्लिमांच्या कुणबी म्हणून नोंदी आहेत, इतर समाजातील मंडळींच्या कुणबी म्हणून नोंदी आहे. मग सगळ्यांना
आता ते ज्यावेळेस जागी होते त्यावेळेस त्यावेळेस तर मग तर सरकारलाच काही कळायचं नाही, सरकारलाच सरकारलाच वाटेल की आपण हा लय मोठा मूर्ख मूर्खपणा केला.
आज जे ओबीसींना मूर्खात काढलं जातंय ते उद्या चालून सरकारचा मूर्खपणा सिद्ध होऊ शकतो, असं तुमचं मत आहे का?
हां नाही नाही, हे सगळं सगळं पांगल्यावरती ते बरोबर अनुभवाला येईन त्यांच्यासुद्धा.
हम्म. की आपण खूप मोठी चूक करून ठेवलेली आहे आणि आता ती निस्तारता येणार नाही.
हां हां ते तर उघडच आहे.
मग आता त्यासाठी उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे सरकारने?
नाही, सरकारने त्यांना जसं दुसऱ्या राज्याचं काही उदाहरण देण्यात येतं आता बिहार वगैरे, त्याच्यासाठी एक स्पेशल काहीतरी त्यांच्यासाठी काढायला पाहिजे काय आरक्षणाचा काही अभ्यास करून.
हम्म, हम्म.
आणि मी तर म्हणतो त्यांच्या अखत्यारीत प्रश्न नसला इथे राज्य शासनाच्या, तर त्यांनी सरळ सांगायचं आहे की केंद्र शासनाच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, तुम्ही त्यांच्याकडून स्पेशल घ्या, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, पन्नास टक्क्याच्या वर आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही.
हम्म.
का
सरकारच्या साठी हे आंदोलन एक चावी आहे असं नाही का वाटत तुम्हाला? म्हणजे जशी फिरवली तसे आंदोलन फिरतं आणि मग आपली पोळी भाजून घ्यायची.
तसंही तसंही म्हणाल काय हरकत नाही.
तसंही म्हणाल का हे चाल ढकल.
निवडणुका आल्या की अ, आंदोलनाचा प्रश्न उभा करायचा, आरक्षणाचा प्रश्न उभा करायचा, निवडणुका काढून घ्यायच्या, आपले आपले सीटा आले की शांत बसून जायचं आणि परत आग लावून द्यायची, असं असं
हां, तसं पण होताना दिसतंय आपल्याला, तसं पण होताना दिसतंय.
<laughs> चालेल.